सर, रांगोळी लेखन करताना सोप्या पद्धतीने उभी रेषा कशी काढावी?
साध्या रेषा काढत असताना सुद्धा काही ट्रिक्स आणि टेक्निक जर आपण व्यवस्थित यूज केला तर खूप सुंदर आणि सहज आपण लिखाण करू शकतो.
आणि या 45 अंशामध्येच आपल्याला लिखाण करायचं आणि इथे हा अँगल आहे, या अँगल सोबत
या ठिकाणी टूलसुद्धा आपण त्याच अँगलमध्ये ठेवलेले आहे बघा, आणि तिथेच आपण त्याच पद्धतीने त्याला आपण हाताळतोय, त्याच पद्धतीने त्याला धरतोय आणि त्यानंतर त्याच अँगलमध्ये ती रेष ओढतोय.
रेषेला ओढणार आहोत. सेकंड.
इथे जो स्टार्ट आहे 45 अंशाचा, त्याचा शेवटही आपण त्याच पद्धतीने 45 अंशात करणार आहोत, हे खूप महत्त्वाचं.
या पद्धतीने
रांगोळीचा फ्लो हा या पद्धतीने खाली रेषेच्या बेसलाईनच्या खाली जायला नको, नाही तर तो चुकीचा ठरतो, तो असा नसावा. रांगोळी लिखाण करताना आपण शक्यतो ज्यावेळेस स्ट्रोक काढतो तो पूर्ण काढण्याचा प्रयत्न आपला असावा, रिराईट नसावा. ज्यावेळेस आपण तो स्ट्रोक रिराईट खालून वर पुन्हा त्याला पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस बऱ्याच अडचणी येतात आणि ती सवय आपल्याला होऊन जाते. यामुळे ही सवय आपल्याला टाळायची. या पद्धतीने आपली अशी शार्प अशी रेष आली पाहिजे, म्हणजे डावीकडून वर स्पर्शणारी रेषा व खालून उजवीकडून स्पर्शणारी रेषा इथे बघतोय आणि जो स्पेस आपण बघतोय उजव्या बाजूने आणि डाव्या बाजूने खालून हा परफेक्ट तिथे दिसला पाहिजे.
सराव आहेत किंवा लेखनातील जे बारकावे आहेत आपण आपल्या ऑनलाईन सेशन दरम्यान, ऑनलाईन क्लास दरम्यान आपण पाहत असतो. तर नक्कीच आपल्या नवीन बॅचसोबत आपण जॉईन करूयात आणि असेच बारकावे व लेखनातील ज्या अडचणी आहेत ते समजून घ्या. धन्यवाद.